बळी सर्वस्वी उध्दार ज्याने उभारिला कर, करुणी कहार पाताळी घातला. बळी असा राजा ज्यानं कर उभारले. कर उभारले म्हणजेच प्रत्येक हाताला काम दिलं, प्रत्येक हाताला मजुरी दिली, प्रत्येकाच्या हातामध्ये स्वतःचा उद्धार करण्याची क्षमता दिली, असा तो राजा. बळी सर्वस्वी उद्धार ज्याने उभारीला कर. आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, करुणी कहार पाताळी घातला. कहार करणे म्हणजे कपट कारस्थान करणं आणि त्या व्यक्तीचं अधपतन करणं, म्हणजेच असा नीच कपट कारस्थान करून त्याच्या विरोधात षडयंत्र रचून असा शेतकऱ्यांचा उद्धार करता बळीराजा वामनानं पाताळामध्ये घातला आणि बळीचं राज्य त्यानं हरण केलं, बळीचं राज्य त्यांनी संपुष्टात आणलं. अशा या बळीराजाचा पूजन आपण दिवाळी पाडव्याला करतो आणि उद्याचा दिवस ह्या बळीच्या पूजनाचा दिवस आहे. आणि त्यानंतर येतो दुसऱ्या दिवशी गोवर्धन पूजन. गोवर्धन म्हणजे डोंगरांचं पूजन, गोवर्धन म्हणजे दगडांचं पूजन. तर हे गोवर्धन पूजन आपल्याला करण्याचा संदेश आणि आपल्याला जे काही सल्ला दिलेला आहे तो तो भगवान श्रीकृष्णानं दिलेला आहे. कारण भगवान श्रीकृष्णांच्या नंतर, त्यांच्या हयातीनंतर या लोकांना त्यांनी मी असो अथवा नसो, परंतु हे डोंगर आहेत, हे झाडं आहेत, त्यांचं पूजन करा, असा निर्वाणीचा सल्ला कृष्णानं सर्व लोकांना आणि त्यांच्या अनुयायांना दिला होता. आणि गोवर्धन पूजनाची कथा आपल्याला माहीतच आहे, ती मी या ठिकाणी सांगणार नाही. परंतु त्या दिवसापासून कृषी संस्कृतीतील सर्व लोक हे गोवर्धन पूजन करायला लागले आणि या पर्वतांची पूजा करू लागले. प्रत्यक्षामध्ये हे पूजन आपण पिढ्यानपिढ्या करीत करीत आलो, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हे गोवर्धन पूजन आपण विसरलो आणि ते फक्त कॅलेंडरवरचं गोवर्धन पूजन राहिलं. दिवाळीमध्ये फक्त स्मरण करण्याचं पूजन राहिलं. प्रत्यक्षामध्ये आपण डोंगरांची पूजा करीत नाहीत, डोंगरांचं संवर्धन करीत नाहीत. तर या निमित्तानं, या दिवाळीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपण गोवर्धन पूजन करून श्रीकृष्णाला आणि बळीराजाला स्मरूयात, त्यांच्या नावानं एक एक दिवा लावू. याच तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद.